चला, सुट्ट्या संपल्यात आणि आता परत स्कूल चालू झाल्यात, ऑफिसेस चालू झालेत आणि परत पालकांना पडणारा नेहमीचा प्रश्न की भाजी काय करायची. तर आज आपण अशीच एक छानशी भाजी बघणार आहोत. तर दोडक्याचीभाजी आपण करूया. ह्याला शिराळं पण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्याच्या जी हे शीर आहे ते आपण काढून घ्यायचे आहे. ह्या शिरांची पण खूप छान अशी चटणी केली जाते. तर आज आपण फक्त दोडक्याचीभाजी करूया, चटणी आपण नेक्स्ट टाईम नक्की दाखवूया. तर हे खूप छान असा कोवळा दोडका मला मिळाला. खूप जाड दोडके घ्यायचे नाहीत, त्यात बिया असतात, मग त्याची चव तशी लागत नाही जशी आपल्याला हवी आहे. असे छान कोवळा दोडका हा जवळजवळ पाव किलो वगैरे असेल आणि हा असा मी मोठा मोठाच कट करून घेणार आहे. आणि ह्यातला ना थोडंसं एक पीस आपण टेस्ट करायचं, कारण काय होतं कधी कधी हे कडू असतात, मग आपण करतो आणि नंतर मग ते लक्षात आलं मग एवढी सगळं केलेलं मेहनत वाया जाते. त्यामुळे थोडी टेस्ट करावी आणि मग आपण हे करणार आहोत. आता मी छान हे स्वच्छ धुवून घेतलेत, कट करून घेतलेत आणि आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया.
कट केलेले दोडके आपण एका बाउलमध्ये घेतलेत. आता यामध्ये आपण थोडे मसाले ॲड करूया. एक साधारण छोटे 2 चमचे मी लाल तिखट टाकले. हे काश्मीरी लाल तिखट आहे, म्हणजे फार तिखट वगैरे नसतं. त्याचबरोबर हे अर्धा चमचा हळद टाकूया. धनेपूड आहे 1-2 चमचे टाकायचे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि हा किचन किंग मसाला आहे जो मी एक मोठा चमचा टाकणार आहे यामध्ये. आणि आता थोडंसं तेल टाकूया आणि हाताने छान याला असं चोळून घेऊया. छान हा मसाला त्या दोडक्यांना लागला पाहिजे, म्हणजे एक टेस्ट खूप छान येते. आतपर्यंत हा मसाला मुरला जातो आणि एक वेगळ्या पद्धतीनं आपण भाजी, तीच भाजी वेगळ्या पद्धतीनं करायची, म्हणजे थोड्या टेस्टमध्ये फरक पडतो आणि छान लागते. नेहमी नेहमी करतो त्यापेक्षा थोडी वेगळी कधीतरी. आणि असं छान याला मसाला लावून आपण एक 10 मिनटं साईडला ठेवूया. तोपर्यंत आपल्याला एक वाटण लागणार आहे. तर त्या वाटणासाठी ही कोथिंबीर टाकली आहे मी. त्याचबरोबर एक हिरवी मिरची आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि साधारण अर्धा इंच आलं टाकूया. आणि हे थोडंसं मोठं मोठंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे, खूप अगदी फाईन पेस्ट नाही करायची याची आपल्याला. आता मी पॅन ठेवला आहे गॅसवर, तो छान गरम झाला आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया.
तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि मग त्यामध्ये आपण जिरे टाकूया. जिरे छान फुलले म्हणजे त्याची फोडणी छान बसते, त्यामुळे जिरे छान फुलू द्यायचे. आणि मग त्यामध्ये मी टाकले एक 2 चिमट हिंग. हिंग पण छान आपला तेलात फुलला आहे. आणि आता आपण हे जे वाटण केलं आहे आलं लसूण कोथिंबीर, त्याचं वाटण टाकूया आणि छान हे परतवून घेऊया, म्हणजे ह्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता एक 2 मिनटं आपण तेलामध्ये हे सगळं परतवून घेऊया. तुम्ही पाहू शकता मसाला थोडासा छान असा परतत आलाय. खाली लागू नये म्हणून सतत एक 2 मिनटं आपण हा म्हणजे मिक्स करत परतवून घ्यायचा आहे. आणि आता हे जे आपण मॅग्नेट करून ठेवलेले दोडके होते ते यामध्ये टाकूया आणि छान तेलावर आता ह्याला आपण परतवून घ्यायचं. ह्यात आपल्याला सध्या पाणी नाही टाकायचं, छान फक्त परतवून ह्याला एक वाफ काढून घ्यायची आपण. त्याआधी तेलामध्ये छान परतवून घेऊया. तुम्ही बघू शकता थोडंसं तेल वरती आलं आहे. आता आपण ह्याला झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. आणि ह्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकलं आहे मी, ज्यामध्ये आपण मसाला केला होता त्या मसाल्यामध्ये अगदी काय म्हणू अर्ध्या पेल्याच्या पण कमी पाणी टाकले आपण यामध्ये. आणि आता तुम्ही बघू शकता छान दोडका शिजला आहे आपला, छान तेल वरती आलं, त्याची तरी छान वरती आली. आता अजून एकदा आपण हलवून घेऊया, परतवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले दोडके व्यवस्थित शिजले गेलेत. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे. तर एक कूट टाकून आपण एक 2 मिनटं फक्त परतायचं आहे, कारण आपले शेंगदाणे भाजले असल्यामुळे त्याला जास्त परतायची गरज नाही आहे. ह्याचा वरून टाकल्यानंतर एक फ्लेवर छान येतो. जेव्हा आपण आधी टाकतो ना तेव्हा थोडंसं पिठूळ. तर ही भाजी करून बघा आणि आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप छान भाजीचा पर्याय आहे टिफिनसाठी, मुलांच्या टिफिनसाठी. मला नक्की सांगा कशी झाली. Thank you.